हाय नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, कशा सगळे बरे आहात का? तर चला आज आपण आता उन्हाळा लागला तर मस्तपैकी असं चटपटीत गावच्या पद्धतीचं लोणचं बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलं इथं 5 किलो कैऱ्या घेतल्या आहे. तर आता 5 किलो कैऱ्यामध्ये अर्धा किलो तर त्याच्या कोया निघते, त्या हिशोबाने 4.5 किलो पकडून चालायचं. तर इथं मी आता सध्या 5च किलो घेतला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच कापून घेऊन जाणार आहे, जसे पाहिजे तशा फोडी, कारण घरी आपल्याला असं ते कट करते तसं काय आपल्याला कट करता येत नाही, त्याच्यामुळं आपल्याला ते त्यांच्याकडून कट करून घेणार आपण. आणि घरी आल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता इथं मस्त असं वाळून घेतलेलं आहे. वाळून म्हणजे धुवून हळद मीठ लावून सुकून घेतलं, एक ऊन दिलं आहे पूर्ण. तर एक ऊन दिल्याने काय होतं ना, त्याला जे आपण मीठ नाही लावायचं, फक्त हळद लावायची, फक्त धुवून कोया काढून हळद लावून सुकवायचं उन्हामध्ये. त्याच्याने काय होतं ना, पाणी नाही येत, पाणी सुटत नाही कोयांना आणि व्यवस्थित आपलं लोणचं पण छानपैकी असं बनतं, खराब होत नाही. कमीत कमी तुम्ही 1 वर्षसुद्धा हे लोणचं असं ठेवू शकता. तर एकदम मस्त असं सुकं झालं, अजिबात थोडंसं पण पाणी नाही त्याच्यामध्ये, पूर्णपणे. जास्त नाही वाळवायचं, नंतर मुरायला टाईम लागतो आणि लवकर मुरत नाही आणि खायला पण टेस्ट वेगळी लागते थोडी. तर असं एकच ऊन द्यायचं, कडक ऊन एकदम, आणि बांधून नाही ठेवायचं. जेव्हा आपण वडणीमध्ये किंवा कुठल्या सुती कपड्यामध्ये बांधतो तर त्यावेळेस काय करायचं, पूर्णपणे बांधून नाही ठेवायच्या, म्हणजे हवा लागेल असंच बांधून ठेवायचं, त्याला पूर्ण पॅक नाही करायच्या. त्यानंतर आपण बघू मसाले कुठले कुठले आणले. तर मसाले मी भरपूर आणले होते, तर सगळे मसाले तुम्हाला इथं पाहायला भेटतील. तर हळद लावल्याने काय होतं, पाणी कैरीला पाणी सुटत नाही आणि व्यवस्थित वाळतात, त्याच्यामुळं हळद लावणं गरजेचं आहे. आणि तुम्ही कोणाला जर नसेल पाहिजे ना हळद लावून, डायरेक्ट मसाल्यामध्ये हळद टाकायची, तर नाही लावलं तरी चालतं, पण मी हळद लावायचं कारण त्याला पाणी नाही सुटत हळद जर लावले तर. ते इथं बघू शकता बडीशोप घेतली मी. हे सगळे मसालेवाड्यातून मसाले आणले, कारण सुट्टे मसाले भेटतात त्यांच्याकडं. तर लोणच्याच्या टायमाला असे जर घेतले तर व्यवस्थित बघायला पण भेटतं आणि कचरा वगैरे काही नसतो, आपण घरी आलं तर साफ करून पण घेऊ शकतो. तर इथे मी घेतली बडीशोप घेतली आणि सोबतच आपली जाडी राई घ्यायची, बारीक नाही घ्यायची. आणि तुम्हाला जर हिरव्या मसाल्याचं बनवायचं तर पिवळी राई घेऊ शकता. तर मी इथं लाल बनवते, त्याच्यामुळे मी काळेसर असं राई घेतली आणि जाडी घेतली. जाड्याने काय होतं, लोणचं खूप चांगलं होतं. आणि सालटे तुम्हाला पाहिजे आणि ठेवू शकता, नाही पाहिजे तर ते मोहरीचे सालटे तुम्ही काढू शकता. तर मी इथं डायरेक्ट मोहरीचे सालटे सगळं बनवते, कारण सालटे कोणा कोणाला नाही आवडत, कारण कलर थोडासा काळसर येतो. तर तुम्ही बघू शकता. आणि दळल्यानंतर मोहरी तुम्ही सालटे काढून टाकू शकता थोडं पाकडून. ते इथं बघू शकता लवंग घेतले इथं, हे मिरे घेतले इथं, लवंग मिरे वेगळे वेगळे आणले. तर तुम्हाला किती 5 किलोच्या हिशोबाने मी आणले, तर तुम्हाला किती बनवायचं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता मसाले. तर इथं मी मिरे घेतले आणि लवंग पण आणले, ते पण तुम्हाला दाखवते. तसं हे लोणचं एकदम गावठी. आणि इथं लवंग घेतले आहेत भरपूर आहे, तर म्हणजे लवंग मिरे दोन्ही पण सारख्याच वजनात घेतले, फक्त राई आणि बडीशेप थोडी जास्त आहे. तर इथं आपले लवंग पण झाले घेऊन. कुठले कुठले मसाले टाकायचे आणि कसे टाकायचे, तर मी आपलं रिफाईंड तेलामध्येच बनवणार आहे. याच्यामध्ये काय राईचं तेल नाही वापरणार. राईचं तेलाला वापरायला कसं दुसरं ते म्हणजे दुसरं लोणचं घालतो आपण त्याला चालतं, पण हे जे आपण बनवतो कैरीचं लोणचं याच्यासाठी इथं बघू शकता राई घेतली पाव किलो, समजा पाव किलो तरी असेल राई. आणि नंतर बडीशेप, लवंग, मिरे या 4 वस्तू झाल्या. त्याच्यानंतर तुम्हाला मसाल्यामध्ये दाखवते मिरची पावडर, हिंग असणार आहे. तर हिंग आहे ना, तुम्ही 5 किलोला कमीत कमी अर्धे डब्बे तरी टाका. आता माझ्याकडे आहे तर छोटी डब्बे आणले. तर इथं घेतली मी मिरची पावडर घेतली, रेडीमेड घेतली आणि याच्यात थोडीशी 1 चम्मच फक्त कलर टाकली, कारण कलरनं काय होतं ना, लोणच्याला खूप छान असा कलर येतो. तर इथं घेतली हळद घेतली, तर मी हळद मिरची सेम आणली वजनामध्ये, कमी जास्त नाही आहे. तर हळदीनं काय आहे ना, लोणचं मुरतं चांगलं, म्हणून हळद आणि मिरची सेम घ्यायची. तर ही मिरची थोडी तिखटच आहे, तुम्हाला जर तिखट पाहिजे नसेल तर तिखट वापरा. जर तुम्हाला तिखट नाही आवडत जास्त लोणचं तर थोडी कमी तिखटवाली थोडी तिखटवाली मिरची दोन्ही मिक्स करायच्या. तर आपण इथं घेतला हा डब्बा घेतला, तर हा डब्बा 5 किलोचा आहे. आता व्हिडिओमध्ये दिसतोय छोटा, पण 5 किलोचा आहे तो. तर हा एक दिवस आणि एक रात्र कैऱ्या वाळवल्या आहे. आणि त्यासोबतच लसूण आपल्याला जास्त टाकायचं आहे. लसूण म्हणजे मी कमीत कमी 7-8 कांड्या घेतल्या मोठ्या साईजच्या. इथं मिक्सरचं भांडं पण घेतलं आहे. मी दरवर्षी घरीच बनवते लोणचं, पण मागच्या वर्षीचं काय झालं ना, थोडं खराब झालं होतं, कारण काय ना त्या कैऱ्या सुकल्या नव्हत्या व्यवस्थित. आणि इथं आपलं बघा तेलाचं एक पॅकेट घेतलं पूर्ण, तर हे कमीच पडणार आहे, कारण 2 तेलाचे पॅकेट 2 किलो तरी 5 किलोला वापरायला पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये डुबलं पाहिजे व्यवस्थित कैऱ्या, नाही तर मग काय फंगस लागायचा चान्स असतो. तर आपल्याला 1 किलो आता सध्या आता 1 किलो ॲड करायचं, नंतर कैऱ्या मुरायला लागल्या का त्यानंतर आपल्याला अर्धा किलो 1 किलो घालून घ्यायचं वरून गरम करून, म्हणजे थंड झाल्यावर, गरम गरम नाही टाकायचं, नाही तर काय लोणचं खराब होईल.
तर अशा मस्त कैऱ्या सुकलेल्या आहे, हाताला बिलकुल हळद लागत नाही, कारण मी पंख्याखाली पण एक रात्रभर सुकवल्या त्या. आणि हिंग घेतला, तर हिंग आपण बाजूला ठेवून घेऊया. आता मसाले दाखवतो तुम्हाला. इथं बघू शकता लसूण, लवंग घेतले, बडीशोप घेतली आणि मिरे घेतलेत. तर मिरे असे मिरे आणि लवंगचं खूप छान टेस्ट येते. आणि इथं राई घेतली जाडीवाली. तर जाडी राईनं काय होतं ना, लोणचं बी आणि व्यवस्थित मसाला पण आपला भरपूर होतं, मसाला कमी नाही पडत. तर आपण हे मसाले बाजूला ठेवून घेऊया. तर आपल्याला थोडं तुम्हाला पाहिजे तर भाजून पण घेऊ शकता. तर भाजायला कसं आहे ना, तेल बिलकुल नाही टाकायचं भाजायला, आंबळ वंबळच भाजून घ्यायचं. आणि वेगळं वेगळं भाजलं तरी चालेल, लवंग आणि मिरे एक सोबत भाजले तरी चालेल. आणि राई भाजायची गरज नाही आहे, फक्त बडीशोप आणि राई भाजायची नाही, लसूण भाजायचं नाही आहे, फक्त लवंग आणि मिरे हलके तव्यावर गरम करून घ्यायचे. आणि लसूण पण कच्चेच टाकायचे आणि फोडून टाकायचे नाही, डायरेक्ट अख्खे लसूण टाकायचे. आणि गरम तेलामध्ये हिंग टाकायचं, वरून टाकायचं नाही. हिंगाने ना खूप चांगलं टेस्ट येतं आणि लोणचं लवकर खराब होत नाही, तर हिंग गरजेचं आहे, तर हिंग नक्कीच टाका तुम्ही. त्यानंतर आपण तेल बघितलं, तेलाचे एक पॅकेट. तर तेल आपण काय करणार आहे ना, गरम करून घेणार आहे कढाईमध्ये. चांगलं उकळी येऊस तर गरम करायचं आहे तेल आणि त्यानंतर तेलाला थंड करायचं आहे. थंड म्हणजे लय पण थंड नाही, त्याच्यामध्ये असे समजा थोडा मसाला जर टाकला तर जळाला पण नाही पाहिजे आणि तो व्यवस्थित हे पण झाला, फ्राय पण झाला पाहिजे, म्हणजे जास्त नाही, पुरा असं कडकडीत तेलात ते सोडायचं मसाले. तुम्हाला मी दाखवते. इथं घेतलं मीठ. मीठ 5 किलोला तुम्ही अंदाजे मीठ टाकू शकता, तर कारण मिठाने काय होतं ना, लोणचं असं कडक होतं. आणि तर आपण हे मसाले आता भाजून घेणार आहे आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बडीशोप भाजायची नाही आणि हळद आणि मिरची पावडर आणि धने आहे तर धने मी तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये दाखवले नाही, तर धने काढायचे विसरून गेले होते. तर आपल्याला याच्यामध्ये धनेसुद्धा टाकायचे, अख्खे धने, पावडर नाही टाकायची, अख्खे धने ते पण भाजून घ्यायचे आंबळ वंबळ आणि ते पण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर आपण आता सगळे मसाले मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता या मसाल्यामध्ये मी धने टाकायचे विसरले होते तुम्हाला सांगायचं, तर धने पण राहणार, कारण धन्याने खूप छान अशी टेस्ट येते लोणच्याला.
तर मी इथं आता कुठले मसाले भाजणार नाही, कारण काय आहे ना, तेल जे गरम करणार आपण त्याच्यामध्येच हे मसाले तळल्या जाणार, त्याच्यामुळे मी भाजून नाही घेणार. नाही तर आपण भाजणार बी आणि परत गरम तेलात पण टाकणार तर ते कडवटपणा लागणार, त्याच्यामुळे मी भाजणार नाही आहे. डायरेक्ट गरम तेलामध्येच जेव्हा आपण फोडणीला कसं तेल गरम करून खाली कढई ठेवतो, नंतर आपण त्याच्यात मसाले वगैरे टाकतो, त्या पद्धतीनं आपल्याला टाकायचं आहे. डायरेक्ट लोणचं गरम तेलात टाकायचं नाही, पूर्ण मसाला थंड झाल्यावरच तुम्हाला कैरीला मसाला लावायचा आहे. तर आपण हे आता मिक्सरला लवंग मिरे काढून घेऊया. तुम्हाला सगळा मसाला दाखवते किती बारीक करायचा आणि किती नाही. तर कैरी अशी जाड्या सालट्याची नाही, बारीक सालट्याची आहे. तर कोणाकोणाला जाडे सालट्याची असते ती लवकर खराब होते. ही एकदम पूर्ण गावठी आहे, तर आंबट पण भरपूर आहे आणि बारीक सालट्याची कैरी. चला तर मी आता मिक्सर घेऊन येते. तर जाड्या कपड्यामध्ये, पतल्या कपड्यात बांधलं तर तेवढं चांगलं आहे, पाणी सुटत नाही बा. आता पूर्ण मसाले तुम्हाला दाखवते मी. धने पावडर आहे, मिरची पावडर, धने पावडर, नंतर ते राई बारीक करून घेतली तर असा कलर झाला तिचा. हळदी, लवंग, मिरे बघा असे बारीक करायचे, सगळं व्यवस्थित बारीक करायचं, जास्त बारीक करायचं आणि वल्ल बिलकुल नाही पाहिजे. मिक्सरचं भांडंसुद्धा पाण्याचा हात नाही लागला पाहिजे. आणि मोहरीसुद्धा अशा पद्धतीनं बारीक केली, बघू शकता मस्त असं बारीक. फक्त लसूण नाही बारीक केला, बाकी सगळं तुम्हाला दिसणार एकदम बारीक केलेलं आहे. जेवढं बारीक ठेवणार तेवढं मसाला व्यवस्थित कैरीला लागणार. त्यामुळं तुम्ही धने, लवंग, मिरे आणि बडीशेप बारीक करून घ्यायची आहे. जसे धने पावडर असते आपली रेडीमेड तसंच जाड मोठं ठेवायचं आहे. आणि इथं बाजूलाच मी तसं हिंग थोडा घट्ट झाला होता, म्हणजे हवा लागल्यामुळं ते काय चिटकून जातो, डिंकासारखा तसा चिपकला होता, तर मी काढून घेते. तर हिंग अर्धी बॉटल आहे तर मी पूर्ण टाकणार आहे. तर एकदम एकदम देसी म्हणजे गावच्या पद्धतीचं, खराब नाही होणार. तर 1 वर्ष 1.5 वर्ष आरामशीर तुम्हाला हे लोणचं खायला पुरणार, खराब होणार नाही. तर आपण हे बाजूला करून घेऊया. हळद आणि मिरची पावडर, बाकी धने, बडीशोप मिक्स करून घेऊया, कारण जे भाजणारे मसाले तेच मी मिक्स केले आहे. बडीशोप, लवंग मिरे आणि धनिया पावडर, हे 3-4 मसाले मी मिक्स केले आहे. कारण हे गरम तेलात सोडले तर जळणार नाही. मिरची पावडर, हळदी पावडर लवकर लवकर जळते आणि कडूपणा पण लागतो मिरचीचं जळाल्यानंतर. तर तुम्ही फक्त हे 4 वस्तूच गरम तेलात सोडायचे आहे, म्हणजे गरम तेल याच्यात सोडायचं आहे. आता मी गरम तेल करून घेतले, बघू शकता. जास्त गरम पण नाही, जास्त थंड पण नाही. बघू शकता कसं त्याला फेस आला बघा टाकल्यानंतर. एवढंच तुम्हाला गरम करायचं, याच्यापेक्षा जास्त गरम नाही करायचं, नाही तर काय तुमचे मसाले जळणार आणि लोणचं पण खराब होणार. आणि थोडं थोडं करून हळद आणि मिरची पावडर मिक्स करत राहायची, कारण काय आहे ना, एकदाच नाही मिक्स करायची, नाही तर मग हळद आणि मिरची जळणार तर कडूपणा येणार लोणच्याला. तर असं थोडं थोडं तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच मसाल्यामध्ये मीठसुद्धा मिक्स करायचं आहे. तर आता मी हे तेल सगळं जेवढं मसाल्याला लागेल, लय पातळ नाही करायचं, जेवढं लोणच्याला चोळता येईल एवढंच मसाल्यामध्ये तेल घालून मिक्स करायचं आहे. आणि जे उरलेलं तेल ते नंतर मसाला लावून झाला की लोणच्याला त्यानंतरच सोडायचं वरून. तर आता बघा एवढ्या तेलामध्ये जर मसाले झाले व्यवस्थित तर परत टाकायची गरज नाही, म्हणून थोडं थोडं टाका तेल. तर आता हे सगळं आपण एक जीव करून घेणार आहे. त्याच्याने काय होईल ना, मसाल्याला नंतर मग कैरीलासुद्धा एक जीव प्रत्येक फोडीला लागला जातो. आणि मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आता मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यातली अर्धी प्लेट टाकली, त्याच्यानंतर वाटलं तर परत टाकूया. इथं मी हिंग पण घेतलं आहे. हिंगाने खूप छान टेस्ट येते आणि त्याच्यावर थोडंसं गरम तेल टाकून घ्यायचं आहे, कारण त्याचं जेवढं तेल तर टाकलं ना गरम तर चांगला असा सुगंध येतो मस्त हिंगाचा. आणि खालीवर करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहे झाऱ्याने. तुमच्याकडे जर असं झाऱ्या असेल तर झाऱ्याने केलं तर चांगलंच आहे, कारण मोठा पण येईल, तुम्हाला कैरीला लावता पण येईल, ते व्यवस्थित चांगलं मिक्स करता येईल. तर आता बघा या पद्धतीनंच तुम्हाला पूर्ण मसाला बनवून घ्यायचा आहे. असं एकजीव करून घ्यायचा. आणि मोठी लाल मिरची असेल अख्खी तर ती पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, पण मी नाही टाकली, कारण मिरचीचं लोणचं मी वेगळं बनवणार आहे, त्याच्यामुळं त्याचा मसाला वेगळा आहे, ते नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर बघा असं मस्त खुशबू येते, मस्त असं घरामध्ये लोणचं बनवते तर आजूबाजूला पण माहीत पडतं लोणचं बनवते.
तर मी हे लोणचं दरवर्षी बनवते, पण मी काय व्हिडिओ एकदा एक व्हिडिओ टाकला होता असं वाटतं मला, पण मला काय आठवत नाही. पण ते एवढं काही जास्त बनवलं नव्हतं, परफेक्ट नव्हतं, म्हणजे टेम्परवारी होतं. आणि हे जे आहे हे का बरेच दिवस चालन असं बनवलं, तर मी याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आणि याच्यामध्ये जे टाकले मसाले, हे सगळे मसाले वर्षभर खराब नाही होते मसाले, असे मसाले. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा आणि बनवा पण घरी. बऱ्याच जणांचं पद्धत वेगळी असते बनवायची. आता हिरव्या मसाल्याचं बी लोणचं बऱ्याच लोकांना आवडतं. त्याच्यामध्ये लाल मसाले कुठलेच नसते, बाकी जे असते लवंग मिरे ते असतं, फक्त लाल मसाला नसतो त्याच्यामध्ये. आणि आता कमी पडतं तेल म्हणून परत मी वरून टाकून घेते थोडं. बनवायला 1-2 दिवस तरी जातात, टाईम लागतो थोडा बनवायला, कारण ते कैऱ्या आणायच्या, धुवायच्या, साफ करून सुकवायच्या, पुन्हा एक दिवस जातो, त्यानंतर परत एक रात्रभर सुकवायचे असतात, तर भरपूर टाईम जातो असा. तर मी टेस्ट करून बघते मीठ वगैरे बरं आहे का, सगळं बरं आहे का, ते लगेच माहीत नाही पडत. तसं आता एक जीव झाला आहे मस्त मसाल्याचं. तर आपण आता याच्यामध्ये थोड्या थोड्या कैऱ्या टाकून व्यवस्थित कैऱ्याला मसाला लावून घेणार आहे, अर्धा अर्धा करून. कारण जर तुमच्याकडे मोठे टोकरी असेल तर तुम्ही डायरेक्ट सगळा मसाला कैरीला लावू शकता, पण माझ्याकडे छोटं ताट आहे म्हणून मी थोडं थोडं घेऊन लावणार आहे आणि नंतर मग वरून तेल टाकणार. तर हा मसाला आपला बनवून रेडी झाला आहे. तर तुम्हाला मी सगळे मसाले दाखवले कुठले काय आहे, तर नक्की असं बनवायचं ट्राय करा, तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. वर्षभर 1.5 वर्ष असं आरामशीर तुम्हाला जाईल. तर आता सुरुवातीला तुम्ही 3 किलो किंवा 5 किलो किंवा 10 किलो असं बनवून बघा. तर जसं दाखवलं तसंच बनवा, म्हणजे तुमचं लोणचं वर्षभर 1.5 वर्ष आरामशीर टिकल, खराब होणार नाही. आणि वल्ला हात बिलकुल लावायचा नाही लोणच्याला, पाण्याचा थेंबसुद्धा नाही. जो डब्यात टाकणार तुम्ही तो डब्बासुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून, पाणी बिलकुल नाही पाहिजे, सुकवायचं त्याला, त्यानंतरच लोणचं भरायचं त्याच्यात. तर आता मी इथं घेतलं थोडं थोडं करून मसाला याला लावून घेणार आहे. आता थोडा मसाला हलका गरम आहे, जास्त नाही आहे, एकदम हलका असं थंड झाल्यानंतर लाव, त्याच्यामुळे मी थांबले होते. तर आता हाताने पण लावू शकता, पण माझ्या हातानं काही काही मसाला आग होता हाताचे, तर मी बघते ट्राय करते, जेवढं झाऱ्याने होईल तेवढं करते, नाही जर झालं तर मी हाताने पण मसाला लावू शकते, नाही तर तुम्ही हातामध्ये ग्लव्स घालून पण लावू शकतो, असं काही नाही. तर आता मी झाऱ्याने टाकून घेणार आहे, जसं थोडं थोडं करून, कारण माझं ताट जे आहे खूप छोटं आहे, तर सगळ्या कैऱ्या एकदाच बसत नाही त्याच्यात, म्हणून मी थोडं थोडं करून मसाला लावून डब्यात भरणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हा 5 किलोचा डब्बा आहे. आधी घेतला तो दाखवला तो छोटा होता, हा दुसरा डब्बा आहे आणि हा खोलायला पण थोडा इझी आहे, याच्यामध्ये हलवायला पण इझी होईल, कारण तो छोटा पडत होता तो जो आधी दाखवला तो डब्बा. आणि याला लॉक पण आहे, खोलायला पण व्यवस्थित आणि मोकळं पण असं म्हणजे दाबून नाही राहिला लोणचं, मोकळं मोकळं राहील, तर खराब व्हायचे चान्सेस नाही राहत अशा डब्यामध्ये. तर आपण आता दुसरं पण टाकून घेणार आहे कैऱ्या. तुम्हाला पहिलं तर कैऱ्या धुवून सुकवायची मेहनत घ्यायची एक दिवस पूर्ण, अजिबात त्यांना पाणी सुटलं नाही पाहिजे, नाही तर कायम तुमचं लोणचं खराब होणार. जे एकदा व्यवस्थित सुकल्या कैऱ्या तर तुमचं लोणचं कधीच खराब नाही होणार. तर आता मी अर्धा मसाला लावून घेतला होता. आता मी डायरेक्ट हाताने मसाला लावणार आहे. हाताने जेवढा लावता येतो ना व्यवस्थित मसाला, तसं झाऱ्याने नाही लावता येत, म्हणून मी काय करते ना हाताने मसाला लावायचा प्रयत्न करते. आणि लवकर लवकर होणार पण हाताने जर लावलं तर, त्यामुळे मी व्यवस्थित हाताने लावून घेणार आहे. म्हणजे उरलेला मसाला तुम्ही वरून टाकू शकता. आता जेवढा लागतो मसाला कैरीला तेवढाच लावा, उरलेला मसाला वरून पण टाकू शकता, किंवा नंतर परत उरला जास्त तर तुम्ही अजून 1-1.5 किलो कैऱ्या आणून ते वेगळ्या बरणीमध्ये तुम्ही भरून वापरायसाठी ठेवू शकता. तर मी तेच करणार आहे. आता हे मसाला मला वाटतं जास्त आहे, त्याच्यामुळं जो उरला मसाला तो मी डब्यात भरून ठेवणार आहे. 2 दिवसांनी परत कैऱ्या आणून 1-2 किलो आणि ते वेगळं लोणचं घालेन, कारण मला अंदाज आहे का कैऱ्या लोणचं मसाला जास्त होणार लोणच्याला. तर अजून 2 किलो कैऱ्या म्हणल्यावर 7 किलोचं लोणचं होईल. तर भरपूर मसाला उरला, बघू शकता कैरीला लावून एवढा मसाला उरला. तुम्हाला मी दाखवते किती मसाला उरतो आणि किती नाही.
तर मला अंदाज होता उरणार म्हणजे उरणार, कारण मसाला मी जास्त घेतला होता. तर एवढा मसाल्याची गरज नाही पडत, कैऱ्या कमी मसाला जास्त होतो, मग त्याच्यानंतर मग मसाला खाल्ला जात नाही. त्याच्यामुळे जेवढा मसाला लोणच्याला लागणार आहे तेवढाच मी टाकणार आहे, जेवढ्या कैऱ्या त्या हिशोबाने, कारण त्याच्यामध्ये भरपूर कोया पण निघतात ना. 5 किलोमध्ये समजा 4.5 किलोच लोणचं आहे, अर्धा किलो कमीत कमी कोया निघतात. तर हाताने असं व्यवस्थित लागलं जातं, खालीवर केलं जातं त्याला. माझ्याकडे मोठी टोकरी आहे, पण मला वरती जाऊन आणायचा कंटाळा आला होता. म्हणलं चला चार चार भांडे भरवायपेक्षा एका याच्यामध्येच करून घेऊया, म्हणून मी ज्या ताटात मसाला बनवला त्याच्यामध्येच लोणचं बनवून घेतलं. कसं मस्त हाताने व्यवस्थित लागलं जातं, जसं झाऱ्याने लागलं नाही जात, आतमध्ये जात नाही ना कोयाला, तर व्यवस्थित कोयाला सुद्धा मसाला लागतो. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून कुठून बघता, कोणत्या सिटीतून बघता आणि कोणत्या गावातून बघता, मला कमेंट करून नक्की सांगायचं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. तर थोड्याच आता राहिल्या, आता हे लास्ट आहे. तर याच्यानंतर बघूया आपण किती मसाला आपला उरतो. तर मिरचीचं जे लोणचं आहे त्याचा व्हिडिओ मी टाकलाच आहे, तो पण व्हिडिओ बघायला विसरू नका. ते मी फर्स्ट टाईम बनवलेलं होतं मिरचीचं लोणचं आणि एकच नंबर झाला. ती मोठी मिरची असते, ढोबळी मिरची लाल कलरची, तर त्याला बनवायला खूप टाईम लागतो, मेहनत पण लागते. तर ते पण मला लोणचं आवडतं खायला. ते आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त नाही बनत, UP Bihar त्या साईडला जास्त बनतं, भैया लोक जास्त बनवतात. तर मी ते मला आवडतं म्हणून मी बनवलं घरी 1 किलोचं. ते पण लोणचं खूप छान झालं आणि त्याचा मी व्हिडिओ टाकला आहे, तो व्हिडिओ नक्कीच बघा. तो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट मला करून सांगू शकता. तर बघा आता हे लास्ट होत्या कैऱ्या, तर या लास्ट कैऱ्यामधून पण एवढा मसाला उरला आहे आता खाली, एक डब्बा भर तरी असणार मसाला. भरपूर मसाला उरला.
तेवढा मसाला उरला. आता याच्यासाठी आपल्याला 2 कैऱ्या, 2 किलो तरी, एक नाही तर 2 किलो तरी कैऱ्या अजून त्याच्यात बसणार. तर मी नक्कीच 2 किलो परत एकदा घेऊले, ते लोणचं वेगळं घालणार. तर आपण झाऱ्याचा असा मसाला, एक सगळा मसाला वेस्ट नाही केला पाहिजे कुठला आपला मसाला. तर असं झाऱ्याचा मसाला काढून घेतला आहे. तर आपण आता हे प्लेटीत काढून घेणार आहे. किती मसाला उरला बघा, एवढा मसाला उरला. याच्यानंतर आपण हे 2 किलो आरामशीर होणार. याच्यामध्ये तेल पण टाकणार. बघा असं एक प्लेटीभर मसाला उरला आपला. आता हाताला मिरची लागली आहे, तर हात धुतल्यानंतर भरपूर आग होणार आहे हाताची, कारण गावाकडे सवय असते पाट्यावर मिरची वाटायची, पण इथं कसं, इथं सवय नाही, त्याच्यामुळं लवकरात लवकर हाताची आग व्हायला लागते. तर बघा, पूर्ण डबा आपला लोणच्याने फुल झाला आहे. आणि मला कैऱ्या पण लय भारी भेटल्या, जशा पाहिजे तसे एकदम गावठी लोणच्याच्या, प्युअर लोणच्याच्या कैऱ्या भेटल्या. तर बघू शकता, फुल डबा भरला. आता हे जर मुरल्यानंतर आहे ना, कमीत कमी आणि उरलेलं तेल पण आपण थंड झालं ते टाकून घेणार आहे बरं. आता 1 किलोला बघू शकता तुम्ही, 1 किलो पूर्ण 1 किलोचे पॅकेट टाकलं, पण याच्यात थोडं पण तेल खाली दिसत नाही डब्याला बुडाला. तर पूर्ण तेल कोयालाच लागलं, कैरीला पूर्ण लागून गेलं मसाल्याला. त्याच्यानंतर आपल्याला पहिलं परत 1 किलोचे पॅकेट गरम करून थंड करून नंतर याच्यामध्ये आपल्याला सोडायचे. तर बघू शकता, फुल डबा भरला व्यवस्थित. कोणीतरी काकी आली होती बाहेर. हे बघा, हे लालच्या मिरच्या आहे, याचं मी लोणचं बनवलं आहे आणि त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला टाकला आहे, तुम्ही नक्कीच बघा. तर हे लाल मिरची, ढोबळी मिरची बोलता याला, याचावाला व्हिडिओ टाकला आहे तुमच्यासाठी. तर तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि 1 किलो मिरच्या यालासुद्धा सुकवलं आहे मी, 2 दिवस झाले सुकवलं आहे. तर ते लोणचं बनवून त्याच्यानंतर मला हे मिरचीचं लोणचं बनवायचं आहे. तर भरपूर काम आहे, मी अजून डेट काढले नाही आहे. तर मी याचं व्हिडिओ पूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. भरपूर टाईम लागतो याच्यासाठी, म्हणजे कैरीचं लोणचं जेवढं मेहनत नसतं तेवढं त्या लाल मिरचीचं लोणचं बनवायला मेहनत असते. तर बघा, आपलं लोणचं काय झकास दिसतं, एकच नंबर, असं एक नंबर कलर आला त्याला, दिसायला पण खूप छान.